नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय तनुजाला शाळेत सोडायला. इकडे भूषण आणि आता त्याच्या आधी आम्ही जाणार आहे कढी समोसा खायला. जायचं ना?
मग पण कडे कुठं जायचं?
चांदुरी.
चांदणीला जायचं?
हा.
बस. कुठं?
तुला आवडतो का ग?
हा, आवडतं.
पण तू शाळेला टाइम नाही होणार ना?
नाही नाही, 12 वाजता, 12:30 वाजता येते.
चला मग जाऊ.
12:30चा टायमिंग शाळेला?
हा.
अशी कोणती शाळा आहे तुझी 12:30ची?
पेपर चालू आहे.
अच्छा, पेपर चालू आहे का? हा हा, म्हणून 12:30 आहे. आणि कधी सुटेल पेपर आता?
2:30.
2:30 वाजता. अभ्यास केलाय ना?
मग.
हा.
अभ्यास नाही केलेला आहे तिने.
केलं. केलाय.
नाही केलाय? केलाय का नाही?
केलंय ना.
केलाय, केलाय ग.
केलाय का?
मग.
हा, आणि कोणता पेपर आहे?
कोणता पेपर?
भूगोल.
भूगोल. मग नसेल केला अभ्यास बरं का.
केला असं.
कॉपी करणार.
अवघड जाईल का सोपा जाईल?
सोपं आहे.
इथून मागचे कसे गेले विचार ना.
चांगले गेले.
इथून मागचे कशी गेली?
चांगले गेले सगळं.
मग हा पण चांगलाच जाईल म्हणजे.
अजून बोर्डाचे व्हायचे.
मग हे कोणता आहे?
हे फक्त सराव पेपर आहे ना.
हा का?
बोर्डाची सराव.
बोर्डाचे सराव आहे.
म्हणजे मग पेपर तर पूर्ण असेल ना 80 मार्काचा?
हा.
हा हा.
हा. रिझल्ट घालते ना या पेपरचं पण.
याचा पण रिझल्ट राहील का?
हा.
अरे वा, मग मजा आहे. आमच्या टायमाला नव्हतं असं काही का?
काय नव्हतं म्हणजे?
असे पेपर थोडे होते आपल्या टायमाला, डायरेक्ट पेपर बोर्डाचे.
तेव्हा कोरोना होता म्हणून गेले पासून.
आमचा एकच पेपर गेला कोरोनामध्ये, बाकीचे पेपर दिले आम्ही फक्त. हा, कोणता?
आम्ही सर्व पेपर दिलेले.
मग आम्ही पण दिले सर्व.
हा, तुमच्या वेळेस कोरोना होता शाळेत?
नव्हता आमच्या वेळेस कोरोना, नव्हता, नव्हता आमच्या वेळेस कोरोना.
होता. तू गेली होती का पेपरला?
मग मी गेली होती.
हा, ऑपरेशनला काय ऑपरेशन व्हायला होतं.
हा, कुठं काय बोल राहिली?
खोटं नाही बोलत आहे मी.
पेपर दिले होते का तरी?
कोणते?
तुला पास करून देईल का?
दहावीचे दिले होते ना तिने?
मग दहावीचे दिले होते मी.
दहावीचे दिले होते.
हा.
दहावीचे दिले होते आणि आमचा एक पेपर, शेवटचा पेपर बाकी होता आणि कोरोना चालू झाला होता आमच्यासाठी, म्हणजे आमच्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठी कोविड-19. मग आमचा एक पेपर त्याच्यातच गेला फक्त, बाकी सगळे पेपर. आणि आमचा सगळ्यात मोठा पचका कधी झाला माहिती का? का पूर्ण बारावीचं पूर्ण वर्ष निघालं आणि पेपर पुढच्या महिन्यात आणि या महिन्यात लॉकडाऊन खोललं आमच्यासाठी. आम्हाला ते बारावीचे पेपर द्यावं लागले.
कसे गेले पेपर?
कसे गेले म्हणजे खूप गेला, सगळं सोपत जात.
कॉप्या केला होत्या?
<laughs> मग आता मग आमचं काय अभ्यास होईल आता, काही करावं लागतंय आता आम्हाला.
कढी कढी समोसा खायला चालू पण हिला टाइम नाही चालला पाहिजे.
किती वाजले आता?
11:30.
म्हणजे तिला 12:30ला जायचंय, अजून एक तास आहे तिच्याकडं.
12:30 नाही, 12 जायचं ना ग.
12:30 लवकर पडतो.
गाडी कुठं लावायची पण?
म्हातारी.